नमस्कार, स्वागत आहे आपलं Kusthi Hach Dhyas YouTube चॅनलमध्ये. महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस सव्वीस सातारा जिल्हा निवड चाचणीचा बहुमान माण खटावला मिळाला आहे. औंधमध्ये स्पर्धेचं आयोजन होणार आहे. माननीय श्री अं, जयकुमार भाऊ गोरे यांचे बंधू, कुस्तीतील एक दानशूर व्यक्तिमत्व, आपण लाईव्हच्या माध्यमातून आजपर्यंत पाहिलं असेल. गेले दोन तीन वर्ष गोरगरीब आणि अं, कष्टकरी अं, शेतकऱ्यांच्या मुलांना अं, आर्थिक सहाय्य व्हावं यासाठी कुस्ती मैदानामध्ये अं, आर्थिक योगदान देणारे अंकुशभाऊ गोरे यांनी अं, या स्पर्धेचं आयोजन केलंय आणि हे आयोजन कशा प्रकारे असणार आहे ते भाऊंच्या अं, कडून जाणून घेऊया. भाऊ, कसं कसं आपल्या स्पर्धेचं नियोजन असणार आहे जिल्हा चाचणीचं?
खरं तर औंध खटाव हा परिसर केवळ भौगोलिकदृष्ट्या नाही, तर संस्कार, शिक्षण आणि व्यायामाच्या परंपरेनं समृद्ध असा आहे. <clears throat> या मातीतून अनेक विचारवंत, कलावंत, समाजसुधारक घडले आहेत आणि त्याच परंपरेचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे मातीशी नाळ जोडलेले जोडलेला खेळ, विशेषतः कुस्ती. आज आपण पाहतो की तरुणाई <clears throat> मोठ्या प्रमाणावर मोबाईल, स्क्रीन आणि आभासी जगामध्ये अडकलेली आहे आणि यामधून <clears throat> त्यांना बाहेर काढायचं म्हटलं तर शरीर, मन आणि संस्कार घडवणाऱ्या खेळा खेळाकडे आपण त्यांना वळवणं अत्यंत गरजेचं आहे. कुस्ती हा केवळ खेळ नाही, तर तो संयम, स्वाभिमान, शिस्त, सहनशक्ती शिकवणारा संस्कार आहे. खटाव औंध परिसराची एक उज्ज्वल परंपरा आहे. याच मातीतून बाळासाहेब पंत प्रतिनिधी की ज्यांनी सूर्यनमस्कार जगभर पोचवले आणि इतिहास असं सांगतो की ग्रामीण भागातून पण आपण जगासाठी काहीतरी देऊ शकतो आणि जगाला प्रेरणा देऊ शकतो आपण. आजची आमची अपेक्षा इतकीच आहे की या परिसरातील आणि आजूबाजूच्या बाजूच्या गावातील तरुणांनी व्यायामाकडे वळावे, कुस्ती, मलखांब, पारंपरिक खेळ स्वीकारावेत आणि या मातीतूनच नवे पैलवान, नवे मल्ल, नवे आदर्श घडावेत. याच उद्देशाने आम्ही महाराष्ट्र केसरी दोन हजार सव्वीसच्या चाचणी परीक्षा औंधमध्ये घेतल्या आहेत आणि त्यामुळं या भागातील नवीन पैलवान, नवीन मल्ल यांना एक प्लॅटफॉर्म मिळेल आणि तो प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून नवीन पिढी एकदम संस्कारमय होईल. त्यांना महाराष्ट्र केसरी ह्याच मातीतून काही महाराष्ट्र केसरी घडतील, काही हिंद केसरी घडतील आणि इथल्या मुलांना त्याचा फायदा मिळावा आणि काही नामांकित पैलवान आहेत त्यांनी इथं येऊन या मैदानाचा फायदा घ्यावा, या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी तुमच्या माध्यमातून मी सर्व कुस्ती शौकीनांना विनंती करतो.
खऱ्या अर्थानं कुस्ती वाढली पाहिजे, फुलली पाहिजे, भरली पाहिजे यासाठी प्रयत्न होत असणारे अंकुशभाऊ गोरे आपण गेले तीन वर्षे पाहतात की गरजू आणि होतकरू मुलांना एक अ, कुस्तीसाठी चालना मिळावी, कुस्ती एक अ, कुस्ती कला वाढावी. ग्रामीण भागामधील आता आताच्या ह्या घडीला ग्रामीण भागामध्ये पैलवान कुस्ती मागं पडत चालले आहे. याला एक चालना भेटासाठी या खेडो खेडोपाडी म्हणजे पहिल्यांदाच औंधमध्ये अ, सातारा जिल्ह्याची निवड चाचणी होते आहे. या निवड चाचणीला सातारा जिल्ह्यातील सर्व पैलवानांनी उपस्थित राहून या अ, स्पर्धेची शोभा वाढवावी. त्याचबरोबर अ, सातारा जिल्ह्यामध्ये आजपर्यंत झालेले महाराष्ट्र केसरी असतील, अ, अ, महाराष्ट्र चॅम्पियन असतील, हिंद केसरी असतील, गोल्ड मेडलिस्ट असतील, यांनी सर्वांनी इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची सर्वांनी शोभा वाढवावी आणि अ, या कार्यक्रमावर उपरावे. धन्यवाद.